आज चपातीची ऑर्डर होती. सकाळी पहिला उठल्या उठल्या आम्ही दोघं मिळून चपाती केलं. चपाती प्रिपरेशन झाल्यानंतर मी गेलो कस्टमरकडे देण्यासाठी. तर लिफ्टमध्ये मी थर्ड फ्लोअरला गेलो. चपाती देऊन आल्यानंतर परत आपण रिटर्न घराकडे. जवळ आहे, इतकं काय असं लांब नाही आहे, परंतु वेळेत त्यांना देणं हे खूप महत्त्वाचं होतं. चपाती देऊन झाल्यानंतर मी डिलिव्हरी पार्टनरचा एक ॲप डिलिव्हरीसाठी मी ऑन केला होता. तर लगेचच मला ऑर्डर पडली. मग ऑर्डर आल्यानंतर मग मला दोन प्रश्न पडले होते की सारंगीला घ्यायचं की ऑर्डर द्यायची. मी म्हणलं काय हरकत नाही, ऑर्डर ॲक्सेप्ट केलं. पहिला मी सारंगीला घेतलं, मग त्यानंतर ऑर्डर पिकअप केली आणि गेलो कस्टमरकडे आम्ही दोघं मिळून. तर त्यांचं घर 11व्या मजल्यावरती होतं. मग सारंगी मला विचारायची, वर आहे का, खूप उंच आहे का? मी म्हणलं हां. मग तिला पण कळालं की आपण काय करतो, कसं प्रोडक्ट आपण डिलिव्हरी करतो आणि कसं कष्ट केल्याने पैसे मिळतात, हे सुद्धा तिला मी स्टोरी सांगितली. मग एकदा आम्ही प्रोडक्ट कस्टमरला डिलिव्हरी केल्यानंतर आम्ही निघालो घराकडे. आणि अतिशय घाईगडबडीचा दिवस होता, म्हणजे दिवसाची सुरुवात झालेली. मग सारंगी आणि मी दोघं मिळून निघालो घरी. मग घरी जाताना आम्ही पहिला वडापाव घेतला, कारण की मला पण भूक लागली होती खूप फिरल्यामुळं. मग वडापाव घेतला आणि मग नंतर आम्ही गेलो घरी. मग घरी गेल्या गेल्या श्रुतिका जेवणाची तयारी केलीच होती. मग आम्ही सगळे मिळून जेवलो. जेवल्यानंतर मग मी लगेच आराम केला. राम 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 मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. व्लॉग उशिरा सुरू केलेला आहे कारण माझी असते नाईट शिफ्ट. चला आता ऑफिसचा टाईम सुरू होणार आहे आणि आता मी करणार आहे लॉग इन. चला आपण ब्लॉगची सुरुवात करूया. एक पाऊल चुकेल तर आयुष्य अंधारात असेल. तर अजून एक सांगायचं आहे की आपण कुठल्याही व्यक्तीसमोर झुकत असेल तर त्याचं एक कारण असावं. आपण झुकतो त्याच्यासमोर याचा असं अर्थ आहे की माझ्या मनामध्ये त्याच्याबद्दल आदर आहे, मान सन्मान आहे. पण याच्यासाठी झुकायचं नाही की तो खूप मोठा आहे, त्याच्याकडं पैसा आहे, त्याच्याकडं शोहरत आहे.
त्यासाठी नाही. कारण की झुकणं इम्पॉर्टंट आहे, पण मान सन्मान आणि त्यामध्ये मी अजून एक ॲड करतो नॉलेज. कारण की हां, समोरच्या व्यक्तीकडे नॉलेज आहे, आपल्या मनामध्ये त्याच्याबद्दल बाबतीत आदर आहे, सन्मान आहे, त्याची किंमत आहे, तर नक्कीच झुकायला काही हरकत नाही. पण त्याच्याकडं पैसा आहे, गाडी आहे, खूप मोठा माणूस आहे, नो, नेवर. त्यासाठी आपण कधीच कुणासमोर झुकायचं नाही. तर चला आपण ब्लॉग कंटिन्यू करूया. तर बघूया श्रुतिका काय करते ते. मी आता लॉग इन ऑलरेडी केलेलंच आहे. त्याचबरोबर इथं आपण बघू शकता देवाची पूजा श्रुतिका सकाळी केलेली आहे आणि माझी सकाळ आत्ताच झाली आहे. आणि श्रुतिका या ठिकाणी आपल्यासाठी चहा बनवते. आता ऑफिसचं काम करत करत आपण पिणार आहोत चहा. तर बघू शकता चहा मस्तपैकी उकळत आहे. तर बघू आपण आपले लेकरं काय करतात ते. या ठिकाणी सारंगी आपली मजा आराम करते मस्तपैकी. आणि या ठिकाणी बघू शकता म्हणून आत्ता उठलं झोपून, माझे गुड्डा आत्ता उठलं आहे. त्या ठिकाणी सगळेजण TV बघतायत. तर <clears throat> काय हरकत नाही, मुलांचं आता वयच आहे, ते लहान आहेत, त्यांना आपलं TV बघणे, थोडंसं आराम करणं, कारण की आपल्याला आराम भेटत नाही. सकाळ आत्ता माझी झालेली आहे. हाय. तर आज खूप मोठं चॅलेंज आहे ऑफिसमध्ये, कारण की कॉल असणार, चॅटिंग असणार, ईमेल्स असणार, तसं की काही गोष्टी आपल्याला हँडल करायच्या आहेत. अजून एक नंतर एक मोठं चॅलेंज येणार आहे, तो म्हणजे नाईट शिफ्टचा, जो मला नको होता, पण थोडंफार सपोर्ट करण्यासाठी आपण नाईट शिफ्ट एखादा दिवस करणार आहोत. तर चला चहा घेऊया, त्याचबरोबर काम पण करूया आणि आपलं काम सक्सेसफुल व्हावं याची प्रार्थना करूया. काम म्हटलं की दररोज एखादा चॅलेंज असतोच, एखादा मल्टिपल 2, 3, 4. शेवटी कामाचं स्वरूप काय असू शकतो आजच्या दिवसाला काही सांगता येत नाही, परंतु थोडंसं अलर्ट राहून मन एकाग्र करून आपल्याला त्या कामामध्ये लक्ष घालून आपण तो इश्यू सॉल्व करूया. तर चला श्रुतिका म्हणते चहा प्यायला या. त्याचबरोबर मी एक थोडंसं फाईल डाउनलोडिंगला ठेवतो, म्हणजे माझं अर्धं काम पण होऊन जाईल. आणि घरातूनच काम असल्यामुळं खूप काही सपोर्ट आहे, कारण की मी पण खूप आराम केला, कारण की आज मला माझ्या कामामध्ये खूप कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे. खूप म्हणजे कालच्यापेक्षाही म्हणू शकतो आपण खूप कॉन्सन्ट्रेट करायचं आहे, कारण की मला स्वतःमध्ये इम्प्रूव्ह करायचं आहे. तर त्यासाठी काय करावं लागेल, कॉन्सन्ट्रेशन, कामामध्ये लक्ष, शिकणं, हे खूप काही गोष्टी असतात कामामध्ये. तर आपल्यावरती कोणीतरी विश्वास ठेवलेला असतं आणि त्या विश्वासापोटी त्यांनी आपल्याला काम दिलेलं असतं. मग आपण तो विश्वास आपल्याला जिंकायचा आहे, मेहनत करायचं आहे, प्रयत्न करायचा आहे. श्रुतिकाने चहा आपल्याला गाळून ठेवलेलं, पण मी एक फाईल डाउनलोडिंग करतो आणि मग चहा पिण्यासाठी जातो. त्याचबरोबर मेलबॉक्स पण चेक करतो, कारण की कालचे काही मेल्स पेंडिंग वगैरे म्हणजे नवीन आलेत का मी लॉग ऑफ केल्यानंतर. चला आपण आता थोडंसं फॅमिली टाईम देऊया आणि थोडंसं चहा पिऊया. इथं आपलं काम रेग्युलर असणारच आहे. तर श्रुतिका म्हणते चहा गाळलेला आहे आणि आपण सगळे मिळून चहा पिऊया.
या म्हणून तर आपलं बघा बघ रुसलंय ते जरा. <laughs> मनूच्या कपमध्ये मी चहा पितोय. ओ सॉरी मनू, सॉरी सॉरी. मनू बघा, मनूचं कप ठेवलो का नाही बघता, ठेवलं बाळा बघ. सारंगी, तुझी एक्झाम कधी स्टार्ट होणार आहे? 2 एप्रिलमध्ये. Okay, all the best Sarangi, मस्त अभ्यास करा, गुड जॉब. तर आता चहा पिऊन झालेला आहे आणि आपण आता कंटिन्यू करूया आपलं ऑफिस. श्रुतिका आता घर आवरते आणि मी दुसऱ्या साईडला मी आपलं ऑफिसचं काम स्टार्ट करतो. आणि सारंगी तर आता अभ्यास करणार आहे. सारंगी, तो अभ्यास करणार आहे ना का पिल्लू? चलो गो गो गो, बस बस, मला ऑफिसचं काम करायचं पिल्लू. तर चहा आणि ब्रेड खाल्लो. आणि आमचे जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला समजलं असेल की आम्ही चपाती आणि भाकरी स्पेशालिटी ती आमची आहे, जी आम्ही सेल आउट करतो ऑर्डरप्रमाणे. तर तुम्ही आमचे व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच आम्हाला ऑर्डर प्लेस करा. तुम्हाला एक मस्त गंमत दाखवतो, चला. इथे बघू शकता सारंग सारंगी कसं मम्मीला मदत करतायत स्वयंपाकामध्ये. श्रुतिका, आजचं काय बेत आहे जेवणामध्ये?
तर आज मोमोज बनवती आहे, पनीर आणि हे ढबू मिरची घातलेली आहे हिरवी, म्हणजे जे घरात होते सामान त्याच्याच केलेलं आहे. त्याच्यात कोबीचं पण असतं, पण मी कोबी वगैरे नाही घातला. आपल्याकडे जे होतं पनीर अवेलेबल होतं, पनीर घेतले आणि ढबू मिरची होती एक उरलेली, तर ती एक ढबू मिरची घातले. आणि आपला मोमोज उकडायला एक ठेवलेला आहे आणि ही मोमोजची चटणी आहे,
म्हणजे शेजवान चटणी. आणि या ठिकाणी श्रुतिका बनवलेले हे पीसेस बघितले, राईट, हे सुद्धा सगळं घरात बनवले श्रुतिकाने.
ही सुद्धा घरात केलेली आहे.
आणि मोमोजचे पीसेस बघू शकता तुम्ही कसं मस्त आकार दिलेला आहे. तर या ठिकाणी श्रुतिका आता स्वयंपाक करते आणि लाईटली आज मोमोज खायला भेटणार आहे आपल्याला. तर मी ऑफिसचं काम कंटिन्यू करतो. सारंगी पण मोमोज बनवते, मम्मीला हेल्प करते मोमोज बनवण्यामध्ये. श्रुतिका आता जस्ट सांगितली मला की झालं आहे म्हणून, तर बघूया. तिने एक पीस व्यवस्थित ठेवले आणि या ठिकाणी श्रुतिका आता सर्व करते शेजवान चटणी. मेयोनीज पण घेतले श्रुतिका. वाव, मस्त एकदम छान शिजलेले. तर या ठिकाणी सारंग आणि सारंगी बघताय तुम्ही, खेळतायत ते TV बघत बघत. श्रुतिका सर्व करते, तर आपण टेस्ट करून सांगूया ते कसं झालंय ते.
तर या मोमोज खायला.
असं तर हा आहे आपला चायनीज पदार्थ, तो म्हणजे मोमोज. ओके थांब, त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त गरमागरम आहे. हा हा हा, आता ह्याच्यासोबत मी आहे ना ही शेजवान चटणी खाऊन बघतो.
सुपर ऑसम आणि नंबर 1 झालेला आहे. एका ठिकाणी ऑफिसचं काम आणि एका ठिकाणी थोडंसं लाईटली ब्रेकफास्ट. तर श्रुतिकाने खूप मस्त आज पुन्हा एकदा सरप्राईज दिलेलं आहे आणि तिने बनवलेले मोमोज. हा तुम्हाला प्लेट हातात पकडून दाखवतो मोमोज, आणि खूप उत्तम आणि अप्रतिम झालेलं आहे. मेन म्हणजे शेजवान चटणी आणि ह्याच्या आतलं जो सारण आहे तो सुद्धा एकदम टेस्टफुल झालेला आहे. असं ऑफिसचं काम आणि असं काहीतरी भेटलं तर त्यापेक्षा उत्तम काय म्हणायचं. <laughs> तर आता ऑफिसमध्ये जर मी गेलो असतो ना, असं काय खायला भेटलं नसतं. हे जे काही आपण करतोय स्वयंपाक, आपण हे नवीन जुनं घरामध्ये करतोय, दैनंदिन जीवन जगतोय, हे आपल्या कामामुळेच. तर कामाकडे लक्ष मोर दॅन 100%, त्याचबरोबर असं एन्जॉयमेंट, म्हणजे काम आणि एन्जॉयमेंट. तर चला आपण थोडंसं टेस्ट करूया, कामाकडे लक्ष देऊया आणि खात खात काम करूया.
माझ्या मनुचं पोट भरलं. आवडलं म्हणू पनीर? आवडलं का नाही? आवडलं का नाही? आवडलं का नाही?
तर चला मी आपलं ऑफिसचं काम कंटिन्यू करतो आणि आजचा व्हिडिओ मी तो इथेच थांबवतो, कारण की आजच्या वेळे फक्त एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होता, जे आजच्या दिवसाला आम्ही काय काय केलं ते तुम्हाला सांगायचं. चला स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा, आमचे व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.